मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आनंदी आता आतमध्ये सार्थकशी बोलायला येते. सार्थक म्हणतो की तुम्ही कुठे होतात इतका वेळ? तेव्हा आनंदी म्हणते की मी रेश्मा मॅडमशी बोलायला गेले होते. सार्थक तिला विचारतो की कशासाठी? तेव्हा आनंदी म्हणते की सर, हे तुम्ही काय बोलताय? कशासाठी म्हणजे तुम्हाला माहीत नाही का, बाहेर जे काही घडलंय त्याच्यामुळे रेश्मा मॅडमला किती वाईट वाटलंय, त्यांना हे सगळं खूप लागलंय म्हणाला. स्पेशली अमगोजी जे काही म्हणाले त्याच्याबद्दल त्यांना खूप वाईट वाटलंय. हे जे सगळं काही झालंय ना, खरंच खूप विचित्र पद्धतीने झालंय आणि हे त्यांना आवडलेलं नाही, त्यांना त्रास झालाय याचा, म्हणूनच मी त्यांच्याशी बोलायला गेले. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे यार, मला वाटतंय मी पण तिच्याशी खूप हार्शली बोललो आणि खूप लागेल असं बोललोय हो ना, आणि हे सगळं खरंच खूप चुकतंय. तेव्हा आनंदी म्हणते की सर, खरं तर हे सगळं चुकतंय ते माझ्यामुळे. मी तुमच्या आयुष्यात आली आहे ना तेव्हापासून तुमच्या बाबतीत हे सगळं घडत आहे. तुम्हाला नको नको ते सहन करावं लागतंय, तुम्हाला तुमच्या घरच्यांची बोलणे ऐकावी लागत आहे. त्याचप्रमाणे इथे आल्यापासून, जेव्हापासून अमगो आजी आली तेव्हापासून तुम्हाला माझ्यामुळे नको नको ते सहन करावं लागत आहे, बोलणी खावी लागत आहेत. सगळं घडतंय ना ते माझ्यामुळे. जर चुकतंय कोणाचं ना तर ते माझं चुकतंय, असं आनंदी म्हटल्याबरोबर सार्थक म्हणतो की नाही हो, तुम्ही असं काही काय बोलताय, प्लीज असं काही नाही आहे. आणि जर तुम्ही हे सगळं घरच्यांचं बोलण्यांचं म्हणत असाल तर ते सगळं ओके आहे, मला इतकं काही वाटत नाही. तेव्हा आनंदी म्हणते की नाही सर, मला हे ओके नाही वाटत, कारण काय आहे ना, काही झालं तरीही हे ओके तेव्हाच होणार जेव्हा तुम्ही माझ्यापासून दूर जाणार. त्यानंतर मग सार्थक आनंदीला म्हणू लागतो की अहो हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा आनंदी म्हणते की सर, मी बरोबरच बोलतीये. इथे आल्यापासून तुमच्या बाबतीत किती विचित्र घडतंय. माझी आजी तुमचा पदोपदी अपमान करतीये, माझा भाऊ तुम्हाला वाटेल तसं बोलतोय, याची या कोणाला जाणीवच नाही आहे की तुम्ही इथे स्वतःचं काम सोडून राहताय. कोणीतरी स्वतःचं काम सोडताय आणि इथे राहताय, आपल्याबरोबर आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करताय, याची कोणाला जाणीवच राहिलेली नाही. म्हणूनच मी म्हणते सर की इथे तुम्हाला खूप त्रास होतोय, त्यापेक्षा सर तुम्ही इथून निघून जा, तेच बरं राहील. आणि या सगळ्या त्रासामुळे मलाही त्रास होतोय, तुम्हाला मी असं त्रासात बघू शकत नाही आणि तुम्हाला झालेला त्रास सहन होणार नाही, असं सगळं ती म्हणत असते. आणि सार्थक त्यावेळेला म्हणतो की अच्छा, म्हणजे मला झालेल्या त्रासामुळे तुम्हाला पण त्रास होतो तर ठीक आहे, पण तुम्हाला असं का वाटतंय की मला इथे त्रास होतोय? नाही, इथे मला कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही. तुम्हाला असं का वाटतंय? जेव्हा तुम्ही माझ्या घरी राहत होतात ना तो तुम्हाला होणारा त्रास होता. तुमच्याशी घरी चार कोण शब्द प्रेमाचे बोलायचे नाही ना तुमच्याकडे बघायचे, तुम्हाला साधी देवघरामध्ये दिवा लावण्याची देखील परवानगी नव्हती. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही कसे सहन करायचात मला माहीत आहे, आणि त्यावेळेला तुम्ही जे सहन करायचात ना तो त्रास होता, हा काहीही त्रास नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाची ती म्हणजे की इथे सगळेजण मला खूप प्रेम करतात. बघितलं ना आई आणि अण्णा काय करतात ते, मला जावई म्हणून मानतात आणि जावई जावई म्हणून मला डोक्यावर बसून ठेवलं आहे आणि एखाद्या मखरात बसवावं तसं बसवून मला ते प्रत्येक वेळेला बोलत असतात, माझ्याशी वागत असतात. तर अशा प्रकारचं कशाला मी मानून घेऊ की मला त्रास होतोय, असं अजिबातच नाही आहे. आणि तरीही तुम्हाला वाटत असेल की मला त्रास होतोय तर ठीक आहे, तुमचा हा गैरसमज मला दूर तर नक्कीच केला पाहिजे. मग आता आनंदी म्हणते की म्हणजे तुम्ही नेमकं काय करणार आहात? तेव्हा सार्थक म्हणतो की थांबा, मी तुम्हाला सांगतो, चला माझ्याबरोबर जरा बाहेर चला, असं म्हणून आनंदीला तो आता बाहेर नेऊ लागतो. तर एकीकडे अमगोजी बाहेर मनग्याची वाट बघत बसलेली असते. ती म्हणते की यो मनगो खय असा. आणि त्यानंतर मनोज येतो. मनोज आल्याबरोबर ती म्हणते की अरे इतका वेळ कित्याक लावलंस? तेव्हा तो म्हणायला लागतो की आजी अगं हे बघ, आपल्यासाठी कुल्फी आणायला गेलो होतो. तेव्हा आजी म्हणते की कुल्फी कुल्फी आणलंस, असं म्हणून आते आजी लगेचच हसते आणि म्हणते की अरे तसा नाही, आता मी काय लहान रवलंय का कुल्फी खायला? तेव्हा सानूक दे ही कुल्फी असं ती म्हणते. तेव्हा तो म्हणतो की अगं सानूला तर मी देतच असतो, आज खास तुझ्यासाठी आणले, तुझं तोंड गोड करण्यासाठी, कारण तू आज जो काही काम केलंयस ना तो एकदम भन्नाट केलेला आहेस, असा काही बॉम्बस्फोट केलायस ना घरात, अगं डायरेक्ट रेश्मा मॅडमलाच घरी घेऊन आलीस, खरंच मस्तच. आणि आत्ता जो काही बॉम्बस्फोट नंतर जो धमाका झालाय ना घरी, खरंच बघण्यासारखं असेल सगळं. आणि आता तो सार्थक या सगळ्यामुळे शर्मेने लाल झाला असेल, त्याची मान ना अगदी शर्मेने झुकून गेली असेल आणि मग तो आपलं घर सोडून जाणारच. बघ तू, हे सगळं तू भारी काम केलंस, तू त्या सार्थकला तर छानच धडा शिकवलास. तेव्हा आमगोजी म्हणते की अरे मनग्या, या काय मी सगळा त्या दाढीवाल्यासाठी नाही, माझ्या अनग्याचे डोळे उघडण्यासाठी केलंय. काय ना तो तिच्या डोळ्यामध्ये धूळ फेकत असेल आणि म्हणूनच तिला स्पष्ट काय ते दिसावं ना, याच्यासाठीच मी हे सगळं केलेलं आहे आणि तिचं भलं व्हावं हेच मला वाटतंय. तेव्हा मनोज म्हणतो की जे काही असेल पण तू जे काही काम केलंयस ना ते भन्नाट केलंय, असं म्हणून तू तिथेच थांबतो. तेव्हा आजी म्हणते की अरे मनग्या, कुल्फी आता ती बघ, खाऊन घे, असं म्हणून आता दोघंजण हे छान कुल्फीचा आस्वाद घेत असतात. आणि आजी म्हणते की वा, मला खरंच छान गारगार वाटलं. त्यानंतर आनंदीचा हात धरून सार्थक बाहेर आणतो आणि घरातल्या प्रत्येकाला आवाज देऊ लागतो, अण्णा, आई, वहिनी जरा इकडे या, असं म्हणून सगळेजण गोळा होतात. सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. सार्थक सर काय झालं असं अण्णा विचारायला लागतात. तेव्हा मग सार्थक म्हणतो की तुमच्या मुलीला म्हणजेच आनंदींना असं वाटतंय की मी या घरी राहू नये. तेव्हा अण्णा म्हणतात की काय गं आनंदी, काय बोलतायत जावई बाबू? तेव्हा आनंदीला बघूनच तो म्हणतो की नाही, त्यांना असं वाटतंय ना की या घरामध्ये मला त्रास होतोय. नाही म्हणजे मला असं काही वाटत नाही, हा यांनाच वाटतंय असं की मला त्रास होतोय.
म्हणूनच त्या म्हणतायत की या घरातून निघून जावं. बरं, आता मला जरा सांगा की तुम्हा कोणाकोणाला वाटतंय की मी या घरामध्ये राहावं? तेव्हा मग आता सार्थक प्रत्येकाला हात वर करायला सांगतो. ज्यांना कोणाला वाटत असेल त्यांनी हात वर करा असं तो सांगतो. मग सार्थकने असं म्हटल्याच बरोबर दुसऱ्या क्षणी अण्णा, मालती, लीना आणि त्याचप्रमाणे सानू देखील आपली हातं वर करतात आणि म्हणतात की प्लीज. आणि सानू म्हणायला लागते की आत्तू, अगं काकाला इथे राहू दे ना गं. असं म्हटल्याबरोबर तिच्या या निरागस बोलण्यामुळे आनंदी देखील भुलते आणि त्यानंतर ती देखील स्वतःचा हात वर करते आणि त्याच्यामुळे सार्थकलाही आता मज्जा आलेली असते. सगळेजण एकमेकांना टाळ्या देऊ लागतात. त्याचप्रमाणे सार्थक हा अगदी खुश झालेला असतो. तर इथे घरी जेव्हा राजाध्यक्षांच्या पोलीस आलेले असतात तेव्हा आदर्श येतो आणि म्हणतो की हे सगळं काय आहे, घरात पोलीस कशाला? तेव्हा मग हे सगळं अक्कू सांगू लागते की दादा, या सगळ्यांना वाटतंय ना की कविता मामी गायब झाली आहे आणि या सगळ्यामध्ये आपला हात आहे, म्हणूनच ते चौकशीसाठी इथे आले. तेव्हा आदर्श चकित होऊन म्हणतो की काय, कविता गायब झाली आहे, नेमकं सगळं काय झालं इन्स्पेक्टर साहेब? तेव्हा मग आता वकील साहेब सांगू लागतात की हो, मी सांगतो की काय झाले ते, कविता गायब झाली आहे. त्यावेळेला ते त्यांचे दोन पोलीस झडती घेण्यासाठी गेलेले असतात. ते येऊन सांगतात की साहेब, वर काही सापडलेलं नाही. तेव्हा मग इन्स्पेक्टर साहेब विचारू लागतात की मला नक्की सांगा की कविता कुठे आहे आणि या सगळ्यामध्ये तुमचा हात नक्कीच असू शकतो की, कारण इथे एक जो रिक्षावाला आला होता त्याने सांगितलं होतं की कविताला त्यांनी इथेच सोडलं होतं आणि तो रिक्षावाला आमच्या ओळखीचा आहे, त्याच्यामुळे तो खोटं बोलूच शकत नाही असं वकील साहेबांचं म्हणणं असतं. त्याच वेळेला मग आता रिक्षावाल्याचं म्हणणं कसं डावलावं यांचा त्यांना प्रश्न पडलेला असतो. तेव्हा मग आता कविताला तिथे या लहान मुलाला सोडावंसं वाटलं म्हणून ती सोडायला आली होती असं रिक्षावाल्याने सांगितलं. तेव्हा मग आता पोलीस बोलू लागतात की बरं, जो लहान मुलगा आहे ना त्याला बोलवा, मला विचारू दे. तेव्हा केदार आणि शलाका म्हणू लागतात की कशाला त्याला उगाचच मध्ये ना. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की बोलवा त्याला, आमच्या चौकशीचा भाग आहे हा. मग अर्णवला बोलवलं जातं आणि अर्णव येऊन सांगतो की मीच आहे अर्णव. तेव्हा मग पोलीस विचारतात की बाळा, तुझं पूर्ण नाव काय? तो सांगतो की मी अर्णव केदार दामले. तेव्हा मग त्या दिवशी काय झालेलं असं पोलीस विचारतात. तेव्हा मग तो सांगतो की मी ना त्या दिवशी घरी येणार होतो, आई घ्यायला आली नव्हती म्हणूनच मला कविता मामीने तिथे सोडलं, असं घाबरत घाबरत शलाकाला मिठी मारत तो बोलू लागतो. तेव्हा मग आता स्पष्टच झालेलं असतं की कवितानेच इथे सोडलंय. तेव्हा आता वकील साहेब म्हणू लागतात की हे बघा, जे काही झालंय ना ते खरंच तुमच्याच घरात झालंय आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हा जो आदर्श आहे ना याने सगळं केलं असणार, कारण डिवोर्स जरी झाला होता ना तरी या दोघांमधून विस्तव जात नव्हता, म्हणूनच यानेच कविताला गायब केलं असणार किंवा काहीतरी केलं असणार. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की चला तुम्ही चौकशीसाठी चला. मग तेव्हा सुधा म्हणू लागते की अहो साहेब, काहीतरीच काय, आमचा आदर्श असा करणार नाही माहीत आहे. तेव्हा मग केदारला बघतच आदर्श देखील म्हणतो की हो साहेब, मी असं काहीच केलेलं नाही, मला याबद्दल खरंच काही कल्पना नाही हो, आणि मी असं का करेन. तेव्हा मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ते काही माहीत नाही, तुम्ही चौकशीसाठी चला. वृंदा म्हणू लागते की बरं.
त्याने काहीच केलं नाहीये. तेव्हा मग इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की कोणी केलंय मग? ती म्हणते की ते काय मला माहीत नाही, पण त्याने काहीच केलं नाही असं ती सांगू लागते. अण्णा आणि सार्थक दोघंजणही बाहेर बोलत उभे असतात. तेव्हा सार्थक म्हणतो की खरंच आनंदींना असं वाटतंय की मला इथे त्रास होतोय, जे काही झालंय ना त्याचा अण्णा तुम्ही विचार करू नका. तेव्हा मग अण्णा आता डायरेक्ट सार्थकला म्हणतात की खरंच तुम्ही खूप चांगले आहात आणि आम्ही नशीबवान आहोत की आम्ही मागच्या जन्मी काहीतरी नक्कीच पुण्य केलं असेल की आम्हाला तुमच्यासारखा जावई मिळाला. पण खरंच विचारू का एक सार्थक सर, तुम्ही उत्तर द्याल का? जे काही असेल ते खरं खरं सांगा, मी ते जास्त टेन्शनने घेणार नाही. खरंच तुमचं आणि आनंदीचं नातं अमगोआत्या म्हणते तसंच आहे का? खरंच ती म्हणते तसंच तुमचं नातं हे दोघांनी स्वीकारलेलं नाही का? तेव्हा आता सार्थक बाजूला जातो आणि 2 मिनिटं विचार करून म्हणतो की असं काही नाही, काय आहे ना, मी ते नातं स्वीकारलेलंच आहे, पण त्यांनी अजून मला स्वीकारलं नाही. तेव्हा अण्णा म्हणतात की थांबा, आनंदी असं काय करते, मी तिच्याशी जाऊन बोलतो. तेव्हा सार्थक अण्णांना थांबवून म्हणतो की नाही, प्लीज असं करू नका, त्या त्यांचा वेळ घेतायत तो त्यांना घेऊन देत, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त उलथापालथ झालेली आहे आणि या सगळ्यामधून त्या जर माझ्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघावं हे त्यांना कळत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं आहे तुम्हाला माहीत आहे ना, म्हणूनच आपण त्यांच्यावर दबाव नको टाकूया, त्यांना जितका वेळ घ्यायचा आहे तेवढं घेऊ दे. त्यानंतर आमच्या नात्यामध्ये विश्वास आणि प्रेम तर निर्माण झालंच पाहिजे ना, त्यानंतरच आमचं नातं व्यवस्थित होईल. जेव्हा हे सगळं त्यांच्यात निर्माण होईल तेव्हा मग मजा येईल. मग सार्थकला ते म्हणतात की बरोबर, याचा अर्थ तुम्ही हा विश्वास निर्माण करताय बरोबर ना? तेव्हा सार्थक हो असं म्हणू लागतो. नंतर सार्थकचं ते समजूतदारपणा पाहून अण्णा भावूक होतात आणि तितक्यात त्यांना फोन येतो. आता सार्थकला फोन आल्याबरोबर तो म्हणतो की 1 मिनिट हा अण्णा, अक्कूचा फोन आलाय. म्हणून तो फोन घ्यायला बाजूला जातो. तर अक्कू घरी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि आदर्श दादाला पोलीस घेऊन सांगते गेलेत असं सांगते. मग आता तो म्हणतो की कोणी हायपर होऊ नका, तू पण काळजी नको करूस बाळा, मी बघतो काय करायचं ते. आणि त्यानंतर सार्थक लगबगीने तिथून निघून जातो. आनंदी येते आणि म्हणते की काय झालं नेमकं, सार्थक सर पोलीस स्टेशनला का गेलेत, असं सगळं ती विचार करू लागते. सार्थकशी फोन झाल्यानंतर आकांक्षा सगळ्यांना येऊन सांगते की काळजी करू नका, मी दादाला फोन केला होता आणि दादा आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे तो या प्रकरणाची खोलात जाऊन चौकशी करेल. तेव्हा मग केदार आणि शलाका म्हणायला लागतात की कशाला खोलात चौकशी, कशाला, दादा सुटला म्हणजे झालं, बाकी कशाला काही हवंय. तेव्हा आता वृंदा रडायला लागते. सुधा म्हणते की काळजी करू नकोस, मी देव पाण्यात जाऊन ठेवते. काय आहे ना, जोपर्यंत आदर्श येत नाही तोपर्यंत देव पाण्यातच राहतील असं सांगून ती निघून जाते. आणि वृंदा म्हणते की केदार शलाका जरा तुम्ही माझ्याबरोबर चला. आणि आकांक्षा म्हणते की मी येऊ का काकी? तेव्हा ती म्हणते की नको, माझं जरा ना डोकं दुखतंय, मी या दोघांना जरा घेऊन जाते. ती आतमध्ये दोघांना घेऊन जाते आणि केदार आणि शलाकावर चांगलीच ओरडते आणि म्हणते की तुम्हाला काय गरज होती हे सगळं करण्याची, बघितलं ना काय होऊन बसलंय, तुम्ही हे सगळं केलात आणि त्याचं फळ माझ्या मुलाला भोगावं लागतंय. तुम्ही आत्ताच्या आता केदारराव जा आणि त्या कविताला सोडून द्या. आणि तो कविताला सोडणार नाही म्हटल्यावर ती त्याची कॉलर धरते आणि म्हणते की तुम्हाला माहीत नाही मी काय करेन, जा जाऊन सोडा. तेव्हा तो म्हणायला लागतो की सासूबाई सॉरी, यावेळेला मी तुमचं नाही ऐकणार. मग आता तिथेच वृंदा रडत बसायला लागते आणि म्हणते की देवा, माझ्याबरोबर हे काय घडलं, आता मी काय करू. तेव्हा शलाका तिचं सांत्वन करू लागते आणि आनंदी काळजीत असताना शकू धावत येते आणि घामाघूम होऊन म्हणते की अगं ताई, तुला माहिती आहे का, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तिकडे ना मागच्या बाजूला आपलं गोडाऊन आहे ना, तिथून आतमधून बाईचा आवाज येत होता. एक गुंड देखील बाहेर बसला होता. त्याला विचारलं तर तो काहीच सांगायला तयार नव्हता. मला ना काहीतरी गडबड वाटते आणि त्या दिवशी 2 दिवसापूर्वी ना त्या गोडाऊनकडे एक केदार सरांची गाडी पण मी पाहिली होती. तेव्हा आनंदी विचार करू लागते की शकू, नक्कीच काहीतरी गडबड आहे, चल आपल्याला गेलं पाहिजे. दोघीजणीही तिकडे जातात आणि एक जो गुंड ठेवलेला असतो केदारने तो बाहेर बोलत बोलत जातो. तेव्हा आनंदी आणि शकू त्या दरवाजाजवळ येतात. तेव्हा आनंदी बघते की अगो शकू, या तर दरवाजाला टाळं आहे, नेमकं काय आहे? तेव्हा मग आता शकू म्हणते की ताई अगं इथूनच आतूनच आवाज आला होता. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आनंदी आणि शकू दोघीजणीही तिथे असतात. आनंदी आतमध्ये मागच्या बाजूने गेलेली असते, कविताला सोडवते आणि सोडवून निघता निघता एक गुंड येतो आणि गुंड त्यांना धरतो. तेव्हा त्या झटापटीमध्ये आता आनंदी त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत असते आणि सार्थकला शकू बोलावून घेते आणि त्याच वेळेला नेमकं सार्थक येत असतो. तेव्हा आनंदीच्या डोक्यामध्ये जो गुंड असतो तो काठी मारतो आणि आनंदीला आता इजा होते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.